मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. सविस्तर महत्त्वाची घडामोडी सादर. लोकशाही, समता आणि श्रमिकांच्या हक्कांसाठी शाहिरीच्या माध्यमातून आयुष्य झिजवणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अण्णाभाऊंचं साहित्य हे केवळ मनोरंजन नव्हे, तर संघर्षाचे, स्फूर्तीचे आणि जागृतीचे शस्त्र आहे. फकीरा सारख्या कादंबरीतून त्यांनी अन्यायाविरुद्ध बंडाची ठिणगी पेटवली. तमाशा, पोवाडे, कथा, कवितांमधून त्यांनी समाजातील उपेक्षित, वंचित आणि कष्टकरी जनतेचा आवाज बुलंद केला. आज त्यांच्या विचारांची, कलाकृतींची आणि लढ्याची अधिक गरज आहे. समाजाला समतेच्या दिशेने नेण्यासाठी आणि अन्यायाविरोधात उभं राहण्यासाठी अण्णाभाऊ साठे यांच्यासारख्या लोकशाहिराची गरज आहे. जयंतीनिमित्त त्यांनी केलेले काम आणि साहित्यनिर्मिती याची आठवण ठेवून परिवर्तनाच्या चळवळीत सहभागी होण्यास मदतगार ठरूया. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.